नमस्कार मित्रांनो, swanandi berde ही मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय स्टार किड्स आहे. अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे आणि अभिनेत्री प्रिया बेर्डे यांची ती मुलगी आहे. स्वानंदीने रिस्पेक्ट या चित्रपटातून मराठी सिनेसृष्टीत पाऊल ठेवलं तर धनंजय माने इथेच राहतात का या नाटकाद्वारे रंगमंचावर पदार्पण केले. या नाटकात स्वानंदीबरोबरच तिची आई प्रिया बेर्डे या दोघी मायलेकी पहिल्यांदाच एकत्र झळकल्या होत्या. स्वानंदी ही सोशल मीडियावर चांगलीच सक्रिय असून ती चाहत्यांबरोबर नेहमीच फोटो व व्हिडिओ शेअर करत असते. नुकतंच स्वानंदीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक फोटो शेअर केला आहे. हा फोटो सध्या चर्चेत असून स्वानंदी प्रेमात आहे का अशी चर्चा नेटकऱ्यांमध्ये रंगलेली दिसत आहे. स्वानंदीने एका मुलासोबतचा फोटो शेअर केला आहे. या तरुणाचे नाव प्रेम मोदी आहे. या फोटोमध्ये ते दोघेही एकमेकांकडे बघून हसताना दिसत आहेत. दोघेही अतिशय आनंदी आहेत. हा फोटो शेअर करत स्वानंदीने दिलेल्या कॅप्शनने सर्वांचे अधिकच लक्ष वेधून घेतले आहे. तुझ्या चेहऱ्यावरील हास्य पाहण्यासाठी मी काहीही करू शकते. आयुष्यातील कठीण काळात आपण एकमेकांना साथ दिली आणि अधिक जवळ आलो. आता मला तुझी इतकी सवय झाली आहे की एकटं राहायलासुद्धा मला भीती वाटते. खूप प्रेम, असे कॅप्शन तिने या फोटोला दिलं आहे. मात्र ते कधी लग्नबंधनात अडकणार अशी चाहत्यांना उत्सुकता लागली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दिवंगत ज्येष्ठ अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांचे जावई आवडले का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.